जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेलं आपले युट्यूब चॅनल अर्थात tikkar marathi police bharti. तर या चॅनलवर मी शुभांगी सुक्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. हंड्रेड डेज चॅलेंज बघता बघता शंभर दिवस कंप्लीट होत आलेले आहेत. तर आजचा आहे आपला नाईन्टी सिक्स नंबर. ठीक आहे, तर ninety six number already ninety five आपले झालेले आहेत, फक्त पाच बाकी आहेत. तर हे पाचच्या पाच तुम्ही बघाल अशी मी आशा करते. ठीक आहे, तर सगळ्यांना गुड आफ्टरनून. पटापट जॉईन व्हायचे सेशनला, जे आलेले आहेत त्या सगळ्यांना माझ्याकडून गुड आफ्टरनून. जे आलेले नाहीयेत त्यांच्यापर्यंत लिंक शेअर करायचं काम तुमचं आहे. ठीक आहे, चला सगळ्यांना गुड आफ्टरनून, जय हिंद सर्वांना. सेशन शेअर करायचंय, लाईक करायचंय. चलो जाऊयात पुढे. पहिला प्रश्न बघायच्या आधी आपला गेल्या वर्षीचा रिझल्ट आहे दोनशे साठ प्लस विद्यार्थी मित्रांचा. या वर्षी सुद्धा असाच रिझल्ट लागणार आहे. याच्यासाठी फक्त तुमची मेहनत कामाला येणार आहे आणि आमचं मार्गदर्शन. तर आमचं मार्गदर्शन तुम्हाला सतत हवं आहे. याच्यासाठी tikkar marathi channel फॉलो करायचा आहे, टीचरशी संवाद साधायचा आहे, जे काही अडत असेल ते विचारायचे वेळोवेळी. चलो, आजचा आपला प्रश्न आहे पांढऱ्यावर काळे करणे. काय? पांढऱ्यावर काळे करणे म्हणजे काय? म्हणजे हा काय आहे रे? अर्थ विचारलाय म्हणजे हा काय आहे आपला? म्हणजे हा आपला वाक्प्रचार आहे. हम्म पेन दिसत नाहीये, ठीक आहे. हा काय आहे आपला? वाक्प्रचार आहे. पांढऱ्यावर काळा करणं म्हणजेच काय? रंगविणे, सारवणे, लिहिणे, पुसून टाकणे. काय असेल पांढऱ्यावर काळं करणं म्हणजे? हम्म पेपर येतो, पांढरा येतो, आपण काळा करून देतो त्याला, बरोबर? पांढऱ्यावर काळं करणं म्हणजे काहीतरी लिहिणे. हम्म पर्याय तिसरा योग्य. घ्या पुढचा प्रश्न, चाकूने पेन्सिल कापली या वाक्यातील विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. प्रथमा, सप्तमी, तृतीया, पंचमी. कोणता पर्याय बरोबर असेल? विभक्ती ओळखायची म्हणजे जो शब्द मूळ शब्दाला प्रत्यय जिथे लागलेला आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. ठीक आहे, चलो काय असेल बरोबर मग? चाकूने पेन्सिल कापली. बघा, चाकू मूळ शब्द होता, त्याला ने प्रत्यय लागलाय. ने, ईशी, निशी, इही तृतीय विभक्तीचे प्रत्यय आहेत. त्याचा कारक अर्थ काय आहे तृतीयेचा? तृतीयेचा कारक अर्थ आहे करण किंवा साधन. पेन्सिल कापली, पेन्सिल कापण्याचं साधन काय आहे? चाकू आहे. म्हणजे साधन कळतोय म्हणून कारक अर्थ झाला आपला चाकू. पर्याय तिसरा, विभक्ती विचारली होती, पर्याय तिसरा योग्य. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? व्याख्या विचारलेली आहे. विशेषण, सर्वनाम, नाम, क्रियाविशेषण. नामाऐवजी आहे या शब्दावर फोकस करायचा या व्याख्येमध्ये. हम्म चला, नामाऐवजी आणि नामाबद्दल ऑलरेडी आपण आधी एकदा बघितलं होतं, आठवते कोणाला? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण म्हणतो विशेषण, आणि नामाची पुनरुक्ती नको म्हणून नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. मग हा ही हे ह्या असेल, तो ती ते त्या असेल, जोजी जे ज्या असेल, मी असेल, आपण असेल, तू असेल, तुम्ही असेल, कुठलेही शब्द जे असतील नामाऐवजी वापरले गेले तर त्याला आपण काय म्हणणार? सर्वनाम म्हणणार. पर्याय दुसरा योग्य. सेशन आवडतंय तर प्रत्येकाने सेशनला लाईक करायचंय आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचंय. चला पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती झाली तर त्याच्या निमित्त आपल्या टार्गेट बॅचवर ऑफर ठेवलेली आहे. पंचवीसशेची बॅच तुम्हाला ट्रिपल नाईन म्हणजे नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटत आहे. ठीक आहे, ही ऑफर कधीपर्यंत आहे तर ही ऑफर वीस एप्रिल पर्यंत तुमच्यासाठी आहे. म्हणजे पंचवीसशेची बॅच नऊशे नव्याण्णव ला तुम्ही वीस एप्रिल पर्यंत घेऊ शकता ऑफरमध्ये. हम्म, ज्यांनी घेतलेली नाहीये घेऊन टाकायची, मोका आहे तर. हम्म, जे विद्यार्थी मित्र ही बॅच घेतील त्यांना tikkar marathi सगळी पुस्तकं ई बुक स्वरूपात उपलब्ध होणार आहे. फक्त ठोकळा पुस्तक तुम्हाला घरपोच डिलिव्हरी आहे सांगितलेलं आहे तीनशे पंच्याहत्तर रुपयाला. बाकी सगळी जी पुस्तकं आहेत ई बुक स्वरूपात तुम्हाला आपल्या मोबाईलवरच फ्री मध्ये भेटणार आहे बॅचवाल्या विद्यार्थ्यांना. संत सूर्य तुकाराम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? डॉक्टर आनंद यादव, भालचंद्र नेमाडे, नरेंद्र जाधव, अशोक पवार. संत सूर्य तुकाराम ओळखा, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर डॉक्टर आनंद यादव हे आहेत. पर्याय पहिलाच योग्य. डोंगर या शब्दाची जात आपल्याला ओळखायची. तसं पाहायला गेलं तर शब्दसिद्धीवर जास्तीत जास्त डोंगर हा प्रश्न शब्दसिद्धी टॉपिक मधून विचारला जातो. शब्दसिद्धी जर विचारलं तर डोंगर या शब्दाची जात देशी आहे, बरोबर. डोंगर हा शब्द काय आहे? आपल्या बोली भाषेतील आहे, पण खाली पाहायला गेलं तर आपल्याला नामामधून विचारलंय. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. डोंगर समूहाचा बोध होतो म्हणून सामान्य नाम आहे. सामान्य नाम पर्यायामध्ये दिसत नाही, मग मेन प्रकार आहे नाम. नामाचे तीन प्रकार पडतात, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. त्यातलं आपलं बरोबर उत्तर आहे सामान्य नाम. दिलं नाहीये म्हणून मुख्य प्रकार घ्यायचा आहे, नाहीतर प्रत्येक वेळी उपप्रकार घ्यायचा, हे लक्षात ठेवायचे. पर्यायामध्ये जर असेल तर उपप्रकारच घ्यायचा आहे. हम्म पर्याय पहिला तिथे योग्य. पुढचा प्रश्न, आजारी माणसाला आता थोडे बसवते या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. शक्य, संयुक्त, प्रयोजक, साधित.
आजारी माणसाला आता थोडे बसवते. बघा, जेव्हा क्रियापद शक्यता कळते आपल्याला, बसू शकतो, आजारू आजारी माणूस आता बसू शकतो, शक्यतेचा बोध होतो याच्यामधून, म्हणजे हा कोणता प्रयोग आहे आपला? लगेच क्लिक झालं पाहिजे तुम्हाला, शक्य कर्मणी प्रयोग. काय आहे? शक्य कर्मणी प्रयोग. हम्म इथं बघत नाही बसायचंय की कर्माप्रमाणे क्रियापद बदलतंय का कर्मणी प्रयोग म्हणायला. हम्म दिसलं वते वित दिसलं आणि शक्यतेचा बोध झाला, लगेच शक्य उत्तर देऊन टाकायचंय. हम्म पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी बघा, तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं मी की tikkar marathi चा ठोकळा पुस्तक हे जे काही आहे तुम्हाला घरपोच डिलिव्हरी भेटणार आहे. आता ई बुक स्वरूपात राहायचं, डायरेक्ट घरपोच भेटणार आहे. याच्यामध्ये टॉपिक वाईज क्वेश्चन सगळ्या विषयांचे आहेत विथ आन्सर. मी पोलीस शिपाई द्या, पोलीस चालक द्या, कारागृह द्या, एस आर पी एफ द्या, बँड्समन द्या, कुठलीही एक्झाम द्या, त्याच्यासाठी आपला ठोकळा फायदेशीर आहे. तर हा ठोकळा तुमच्या घरी कशी कसा मागवायचा, कारण मार्केटमध्ये आपण कुठल्या सेलिंग बुक स्टॉलमध्ये, बुक डेपोमध्ये देणार नाहीये कुठेच. ठीक आहे, तर हा ठोकळा तुम्हाला आधी रजिस्टर करावा लागेल आपल्या ऍपमध्ये. तर कसा परचेस करायचा हा ठोकळा, तर सगळ्यात पहिले tikkar marathi ऍप ओपन करायची. ऍपमध्ये एक स्टोर नावाचा फोल्डर आहे, या स्टोर नावाच्या फोल्डरवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, tikkar marathi चा ठोकळा police bharti दोन हजार चोवीस बाय नाव. तर या बाय नाव वर क्लिक तुम्हाला करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल, याच्यामध्ये तुम्हाला प्राइस दिलेली आहे, तीनशे पंच्याहत्तर रुपये प्राइस आहे. प्लेस ऑर्डरवर क्लिक करायचंय. प्लेस ऑर्डरवर क्लिक केल्याच्या नंतर असं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. माहिती व्यवस्थित भरायची. जसा फॉर्म भरताना तुम्ही आता अचूक व्यवस्थित सतरा वेळा तो फॉर्म चेक करता, स्पेलिंग बरोबर टाकलंय का, त्याच पद्धतीने इथं व्यवस्थित तुमचं नाव टाकायचंय, फोन नंबर टाकायचा, ऍड्रेस टाकायचा, पोस्ट ऑफिस, सिटी, लँडमार्क आणि स्टेट व्यवस्थित टाकायचंय. त्याच्यानंतर खाली तुम्हाला पेमेंट वगैरे करून रजिस्ट्रेशन करून घ्यायचंय. प्री बुकिंग आहे, लक्षात घ्यायचंय. फक्त हजार प्रिंट आपण काढलेल्या आहेत बुकच्या, त्याच्यामुळे ज्यांना घ्यायचंय फटाफट ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. हम्म चलो घ्या, आपला पुढचा प्रश्न आहे, यथामती या शब्दाचा समास ओळखा. यथामती शब्दाचा समास कोणता आहे? कर्मधारय, द्वंद्व, अव्ययीभाव, द्विगु. यथामती म्हणजेच काय रे? मती प्रमाणे. पहिलं पदप्रधान, अव्ययीभाव समास, पर्याय तिसरा योग्य. शत्रूचे सैन्य समोरासमोर तळ ठोकून होती. वेगळं काहीच ओळखायचं नाहीये आपल्याला, हे अभ्यस्त साधित शब्दांचा प्रकार आहे अभ्यस्त. हम्म त्यातला प्रश्न आहे हा. आपल्याला ओळखायचं याच्यात एक शब्द असा दिसेल तुम्हाला की तो एकतर पूर्णाभ्यस्त असेल, एकतर अंशाभ्यस्त असेल, एकतर मूळ शब्दाला प्रत्यय लागून तयार झाला असेल किंवा अनुकरणवाचक असेल, तर तो शब्द तुम्हाला इथं ओळखायचा आहे. अधोरेखित केलेलं नाहीये, तुम्हाला ओळखावं लागेल आणि ते लगेच ओळखता येईल, एकदम सोपं आहे. हम्म ओळखा बरं.
शत्रूचे सैन्य समोरासमोर तळ ठोकून होते. समोरासमोर, समोर समोर, जशीच्या तशी पुनरावृत्ती झालेली आहे एका शब्दाची, म्हणजे हा शब्द काय आहे आपला? पूर्णाभ्यस्त आहे. पर्याय पहिला योग्य. पुढे पुढचा प्रश्न आहे सुंबाल्या करणे वाक्प्रचाराचा अर्थ. ऑलरेडी मला वाटते दोन तीन दिवसापूर्वी मी सुंबाल्या करण्याचे सहा अर्थ लिहून दिले होते, आठवतायत कोणाला? हम्म हातावर तुरी देणे येईल, पळून जाणे येईल, तोंडाला काळे फासणे येईल, बरोबर. अजून बरेच असे अर्थ आहेत जे तुम्हाला मी लिहून दिले होते. सुंबाल्या करणे, प्रारंभ करणे, यातायात करणे, असमर्थ करणे की पळून जाणे. तर सुंबाल्या करणे म्हणजे पळून जाणे. पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न आहे जोडाक्षर म्हणजे काय? लिहिताना ऑलरेडी आपण असं लिहितो, हे बघा, नाही तर म्हणाल मॅडम असा काय शब्द लिहिलाय तो. जोडाक्षर कसं तयार होतं, जोडाक्षराचा फॉर्म्युला काय आहे हे आपल्याला इथं ओळखायचंय. ओळखा जोडाक्षर म्हणजे काय, कसं तयार होतं जोडाक्षर? तर व्यंजन अधिक व्यंजन हे दोघं एकत्र आल्यावर संयुक्त व्यंजन बनतं आणि यांच्या पुढे जर स्वर लागला तर ते आपलं काय बनतं? जोडाक्षर बनतं. फॉर एक्झाम्पल आपण म घेतला, कसा तयार झाला? म अधिक ह अधिक अ, दोन व्यंजन लगोपाठ शेवटी स्वर, असा जर फॉर्म्युला येत असेल तर ते असतं आपलं जोडाक्षर. पर्याय पहिला योग्य. समजतंय सगळ्यांना व्यवस्थित? tikkar मराठीने हे जे काही हंड्रेड डेज चॅलेंज तुमच्यासाठी चालू केलेलं आहे, आजचा आपलं शहाण्णव नंबरचा सेशन आहे. फक्त चार हंड्रेड डे चॅलेंजचे सिरीज बाकी, चार लेक्चर बाकी आहेत, तर तेही लवकरच चार दिवसातच पूर्ण होतील. तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? हे tikkar marathi कुणीच दिलेलं नाही असं चॅलेंज, जे tikkar मराठीने तुम्हाला चॅलेंज दिलं होतं आणि ते तुम्ही स्वीकारलं होतं. प्रत्येकाला काही ना काहीतरी ट्रेंडच होता चॅलेंजचा ना, कुठलंही आज हे चॅलेंज, उद्या ते चॅलेंज, आज नथ घालायचं चॅलेंज, उद्या हे, उद्या ते, परवा ते, चालू राहायचं. पण आपल्या अभ्यासाच्या बाबतीत आपण चॅलेंज दिलं होतं मुलांना की शंभर दिवस आमच्या सोबत राहा, सगळ्या दृष्टीने तुमचा अभ्यास इथं परिपूर्ण करून द्यायचं काम tikkar मराठीचं आहे. तर ते फायनली आम्ही निभावलेलं आहे. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे हंड्रेड डेज चॅलेंजचा तुम्हाला काय फायदा झाला हे एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगायचंय तुम्हाला. फक्त स्वतःचा मोबाईल घ्यायचा आहे, एक मिनिटाचा व्हिडिओ काढायचा, सेल्फी काढा किंवा मित्राला पकडायला सांगा, आईला पकडायला सांगा, वडिलांना, भावाला, कुणालाही पकडायला सांगा मोबाईल. फक्त एक मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ हवाय. त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या, तुमचं नाव, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि हंड्रेड डेज चॅलेंजचा तुम्हाला काय फायदा झालाय, या तीन गोष्टी मेन्शन करायच्या आहेत. आणि ऑफिसच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवायचा. बघा पुढे नंबर दिला eight two double three double zero seven three seven three या नंबरवर एका आठवड्यामध्येच पाठवायचा आहे. याच्याने काय होईल, तुमचा व्हिडिओ आमच्यापर्यंत येईल, आम्ही तो सगळ्यांपर्यंत पोहोचवू. माध्यम आहे आपलं ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं, बरोबर. आणि मेन म्हणजे आम्हाला कळेल की tikkar marathi खरंच मुलांना आवडते का, खरंच मुलांना त्याचा फायदा होतोय का, आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यापर्यंत आम्ही पोहोचलो हेही आम्हाला त्याच्यातून कळेल. तर प्लीज प्रत्येकाने हे करा, ठीक आहे. चलो, हा स्वतंत्र वर्ण मानला जातो. डॅश डॅश हा स्वतंत्र वर्ण मानला जातो. ज्ञ, श, ळ, ऋ. कोणता वर्ण हा स्वतंत्र वर्ण आहे? हम्म तर ळ हा जो काही वर्ण आहे हा स्वतंत्र वर्ण किंवा त्याला द्रविडियन गटातून, द्रविडीय भाषा गटात गटातून घेतलेला आहे, म्हणून त्याला द्रविडीय वर्ण सुद्धा म्हटलं जातं. आणि त्याच्यापासून एकही शब्द तयार होत नाही म्हणून त्याला स्वतंत्र वर्ण असं म्हटलं जातं. पर्याय तिसरा योग्य. पुढे श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. अलंकार ओळखायचा आपल्याला. काय ओळखायचंय? अलंकार. उपमा अलंकार, श्लेष अलंकार, यमक अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार. कोणता अलंकार असेल इथे? श्रीकृष्ण जर नवरा व्हायला तयार असेल तर ते मी त्याची नवरी व्हायला तयार आहे एका पायावर, कारण मला तोच माझा नवरा म्हणून हवाय. पण जर शिशुपाल, रुक्मिणी म्हणते हे, हम्म पण जर शिशुपाल जर माझ्या पुढे माझा नवरा म्हणून उभा राहत असेल तर न वरी, मी न वरी, मी त्याला वरणार नाही, मी त्याच्याशी लग्न करणार नाही. ठीक आहे. नवरी या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ आहेत म्हणून हा कोणता अलंकार आहे? श्लेष अलंकार. एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ साधून जेव्हा दाखवून जेव्हा चमत्कृती साधली जाते तेव्हा श्लेष अलंकार होतो. पर्याय दुसरा योग्य. पार्वतीने नीलकंठास वरले प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. कोणता प्रकार आहे? नीलकंठ म्हणजे त्याचा विग्रह काय होतो रे? निळा आहे कंठ ज्याचा असा तो. कोण आहे मग? दोन पदांवरून तिसऱ्याच पदाचा बोध होतो, शंकर महादेव, बरोबर. म्हणजे हा कोणता समास आहे आपला? दोन पद, दोन्ही पद महत्वाचे नसून त्या दोन पदांवरून जेव्हा तिसऱ्या पदाचा बोध होतो तेव्हा त्याला म्हणतात बहुव्रीही समास. पर्याय चौथा योग्य. पुढे वाङ्मयात किती रस आहेत? पाच, सात, नऊ, अकरा. आता वाङ्मयात विचारले म्हणजे काय? घाबरायचं कारण नाही. वाङ्मयात म्हणजे मराठी व्याकरणात किती रस आहेत एवढंच विचारलं. हम्म चलो द्या उत्तर.
किती रस आहेत एकूण? तर मराठी व्याकरण किंवा वाङ्मयात एकूण नऊ रस आहेत. कोणते कोणते नऊ रस आहेत? तोंड तोंडी नावं आठवतात कोणाला? सगळ्यात पहिला कोणता रे? स्त्री पुरुषांना एकमेकांबद्दल वाटणारा आकर्षण शृंगार रस. अं विडंबन मस्करी चेष्टा असेल तर हास्य रस. खूप राग आला तर रौद्र रस. भीती वाटली तर भयानक रस. किळसवाणी गोष्ट असेल तर बीभत्स रस. स्त्री पुरु संत पुरुषांची संगती असेल, भारुड असेल, अभंग असेल, यांच्यातून जो रस निर्माण होतो त्याला कोणता रस म्हणतात? परमेश्वराविषयक भक्ती, शांत रस. अजून कोणता राहिला? तीन, चार, पाच, सहा झाले, अजून तीन बाकी आहेत. हा, करुण रस, दुःख होत असेल तर शोक रस. अजून एक राहिला, अजून कोणता राहिला एक? शृंगार, हास्य, रौद्र, भयानक, बीभत्स, शांत, करुण, शोक. अजून एक राहिला अं वीर, वीररस. युद्धभूमीवरच काहीतरी असेल किंवा कुणी शूराचा का पराक्रम केला असेल, शूरगिरी दाखवली असेल तर रौद्र रसाचे. हे एकूण काय झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हे नऊ मराठी व्याकरणातले किंवा वाङ्मयातले तुम्ही म्हणू शकता नऊ रस आहेत. भावना असतात त्याच्यामध्ये ह्या फक्त. हम्म पर्याय तिसरा योग्य. ज्यांना सेशन आवडते, नवीन जॉईन झालेले असतील, सेशन लाईक करून घ्यायचे, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत सेशन शेअर करायचे. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी मार्च दोन हजार चोवीस चालू घडामोडीचं मॅगझिन आपलं रेडी झालेलं आहे. फक्त वीस रुपये किंमत आहे. ज्यांना पाहिजे ऑफिस नंबरवर कॉल करायचा आहे. नीलकंठ पुन्हा आला, निळा आहे कंठ ज्याचा असा तो, दोन पदांवरून तिसऱ्या पदाचा बोध होतो, बहुव्रीही समास. पर्याय चौथा योग्य. राम धनुष्यावर बाण लावतो, राम काय आहे? विशेष नाम, सर्वनाम, क्रियापद यापैकी नाही. शब्दांच्या जातीवर प्रश्न विचारलाय, मला वाटलं वाक्य पृथक्करणावर विचारला असेल, उद्देश विधेय वगैरे. हम्म राम धनुष्यावर बाण लावतो, लावणारा कोण? राम. राम झाला कर्ता, असंही विचारलं जाऊ शकता. कर्ता म्हणजेच वाक्य पृथक्करणामधला उद्देश. ठीक आहे, ओळखून ठेवायचंय. इथं नाहीये त्याचा काही अर्थ, पण लक्षात असू देत. हा, मग राम काय आहे? मुलाचं नाव आहे, म्हणजे काय झालं? विशेष नाम, पर्याय पहिला योग्य. व्यक्तीचं नाव आहे. काहीही बदल न करता मराठीत येणाऱ्या संस्कृत शब्दांना काय म्हणतात? तत्सम, तद्भव, देशी, पारिवारिक.
म्हणजे जसेच्या तसे संस्कृत मधून जसेच्या तसे मराठीत घेतलेल्या शब्दांना आपण काय म्हणतो? तत्सम शब्द म्हणतो. पर्याय पहिला योग्य. हे एवढेसे पोर हरणासारखे चपळ होते. अलंकार ओळखायचा, हरणासारखे चपळ म्हणजे चपळतेच्या बाबतीमध्ये पोर आणि हरिण या दोघांमध्ये काय केलेली आहे? तुलना केलेली आहे. हम्म म्हणजे उपमेय आणि उपमा या दोघांमध्ये साम्य दाखवण्यासाठी किंवा सारखेपणा दाखवण्यासाठी सम, समान, सारखे, प्रमाणे, परी, परीस, गत यासारखे शब्द जेव्हा वाक्यात येतात तेव्हा तो कोणता अलंकार असतो आपला? उपमा अलंकार असतो. सारखा शब्द अनन्वय मध्ये पण येतो, पण एक लक्षात ठेवायचंय, अनन्वय मध्ये उपमेय आणि उपमान दोघं एकच व्यक्ती असतात. आई सारखी आईच एकच व्यक्ती असते. पण इथं सुद्धा सारखा शब्द आहे, पण उपमेय आणि उपमान दोघं वेगळे आहेत, त्याच्यामुळे उपमा अलंकार पर्याय पहिला योग्य. ज्यांना फक्त इंडिव्हिज्युअल बॅच हवी, फक्त मराठी व्याकरण अवघड जाते किंवा स्कोरिंगचा सब्जेक्ट आहे म्हणावा तसा आपला स्कोर येत नाहीये, तर तुमच्यासाठी आपल्याकडे बॅच आहे फक्त फाय नाईन्टी नाईन. ज्यांना घ्यायची ऑफिस नंबरवर कॉल करा. पुढे नाकाने कांदे सोलणे म्हणजे काय? अगदी प्रचलित वाक्प्रचार आहे आपल्याकडे. नाकाने कांदे सोलणे म्हणजे खोटी प्रतिष्ठा मिरवणे, खोटं बोलणं, वाईट सांगणं यापैकी नाही. नुसते नाकाने कांदा सोलायचे काम करतात, घरी तसलं काहीच नाही त्याच्यात, तो एवढं सांगतोय. म्हणजे खोटी प्रतिष्ठा, काहीही नसताना नसताना उगाचच खोटं नाटक काय पण सांगणे, खोटी प्रतिष्ठा मिरवणे पर्याय पहिला योग्य. मधाचं बोट लावणं म्हणजे मध खायला देणे, बोटाला मध लावणे, खोट्या भ्रमात राहणे यापैकी नाही. बघा तुम्हाला सांगितलं होतं मी, वाक्प्रचार असू दे किंवा म्हण असू दे, शब्दाचा अर्थ कधीही घ्यायचा नसतो. मधाचे बोट लावणे म्हणजेच काय तर खोट्या भ्रमात राहणे. पर्याय दुसरा, म्हणजे खरं त्याला कोणी जाणूनच देत नाही, नुसतं प्रशंसा करत राहतो, तू असा तू तसा, एखादी खरी गोष्ट त्याला सांगतच नाही, म्हणजे त्याला खोट्या भ्रमामध्ये ठेवतो. पर्याय दुसरा योग्य. माशासारखे डोळे असणारी, खूप वेळा झाले माशाला काय म्हणतात रे? मीन समानार्थी शब्द आहे. डोळ्याला काय म्हणतात? अक्ष म्हणतात. म्हणून जिचे डोळे माशासारखे आहे तिला काय म्हणतात? मीनाक्षी म्हणतात. पर्याय दुसरा. मृग म्हणजे हरिण, हरणासारखे डोळे मग तिला मृगनयना म्हणतात. चांगले डोळे म्हणजे सुलोचन, कळालं? आणि नयन म्हणजे फक्त डोळे. पर्याय कोणता योग्य आला मग? मासा आणि अक्ष आहे म्हणजे मीनाक्षी, पर्याय दोन योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी online practice mock test series आपण खूप दिवस झाले म्हणजे महिना होईल आता चालू केलेली आहे. मंथली पॅकेज आहे डबल नाईन.
जोपर्यंत तुमची लेखी परीक्षा होत नाही तोपर्यंत ही सिरीज चालू राहणार आहे. रोज रात्री आठ वाजता एक टेस्ट तुमच्या मोबाईलवर ओपन होईल ऍपमध्ये आपल्या. रोज एक एक विषय असतो. सोमवारी मराठी व्याकरण, मंगळवारी बुद्धिमत्ता, बुधवार सामान्य ज्ञान, गुरुवार अंकगणित, शुक्रवार चालू घडामोडी आणि शनिवारी मात्र अख्ख्या विषयांवर एक पेपर होतो शंभर मार्काचा, जसा तिकडे मेन एक्झामला असतो तसा. हम्म तर ह्याच्यामध्ये टाइम लावून सोडवायला भेटतं, त्याच्यामुळे टाइम तुमचा कव्हर होण्यास मदत होते. तर घ्यायचंय प्रत्येकाने, मंथली पॅकेज आहे फक्त डबल नाईन. सोनं म्हणजे काय? सोने म्हणजे काय? काष्ट, स्वप्न, गोल्डन यापैकी नाही. पर्याय कोणता येणार? तुम्ही म्हणाल मॅडम गोल्डन म्हणजे पण सोनं ना, पण नाही, त्याला इंग्रजी शब्द येतो. समानार्थी आहे का? सोने म्हणजे आपण सुवर्ण म्हणू शकतो, सोने म्हणजे हेम म्हणू शकतो, सोनं म्हणजे कांचन म्हणू शकतो, पण त्यातला एकही पर्याय इथं दिलेला नाही. नाही दिलाय ना, त्याच्यामुळे यापैकी नाही हे उत्तर आपलं बरोबर आहे. चलो पुढचा प्रश्न आहे, सापाचा खेळ करणारा कोण? मदारी, जादूगार, गारुडी, दरवेशी. जो सापाचा खेळ करतो त्याला म्हणतात गारुडी, जो माकडाचा खेळ करतो त्याला म्हणतात मदारी, जो अस्वलाचा खेळ करतो त्याला म्हणतात दरवेशी, आणि जो जादूचे मुलांना जादूचे प्रयोग दाखवतो, मुलांना जादूचे प्रयोग करून दाखवतो त्याला म्हणतात जादूगार. कळालं? मग इथं साप विचारलं होतं म्हणून पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न घ्या. आत्मवाचक सर्वनाम असलेलं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. रायगडमधील दहा विद्यार्थी बोर्डात चमकले. दहा, रायगड आणि विद्यार्थी दोघं वेगळे आहेत. हम्म जो ड्रेस मला हवा होता तो ड्रेस मला मिळाला. ठीक आहे. मुलांनी आपल्या आई वडिलांशी नम्रतेने वागावे, वेगवेगळे आहेत. ठीक आहे. तो आपणहून पोलिसांच्या स्वाधीन झाला. सर्वनाम इथं ड्रेस नाम आहे फक्त. ठीक आहे. इथं काय आहे? तो आणि आपण हे दोन सर्वनाम आहेत, दोघंही एकाच व्यक्तीबद्दल माहिती सांगतात. तो आपणहून पोलिसांच्या स्वाधीन झाला म्हणजे त्याचा तोच, दोन्हीही सर्वनाम त्याच्या एकट्याबद्दलच माहिती सांगतात, स्वतःबद्दल माहिती सांगतात. म्हणजे हे काय झालं आपलं आत्मवाचक सर्वनाम असलेलं वाक्य झालं. पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, नामाबद्दल व्याख्या आहे इथं आपली. आता कशाची व्याख्या आहे ही? नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास डॅश डॅश म्हणतात. क्रियाविशेषण, सर्वनाम, विशेषण, धातू साधित.
मगाशी ऐवजी बघितलं, आता बद्दल आहे. नामाबद्दल म्हणजे काय? विशेषण. पर्याय तिसरा योग्य. तर tikkar marathi ऍप मध्ये खूप काही तुमच्यासाठी आहे, तर एकदा tikkar marathi ऍप ज्यांच्याकडे नसेल त्यांनी डाउनलोड करायची आहे. टेलिग्राम चॅनल आहे tikkar marathi, जॉईन करायचा, सगळ्या अपडेट नोटिफिकेशन सगळं त्या चॅनलवर येतं. ठीक आहे. आणि हे होतं आजचं आपलं लेक्चर. कसं वाटलं ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचंय. हम्म? आणि हंड्रेड डेज चॅलेंज बाबत एक मिनिटाचा व्हिडिओ बनवायला कोणीही विसरायचा नाही आणि आपल्या ऑफिस नंबरवर पाठवायचा. ठीक आहे, थांबूयात, भेटूयात उद्या पुन्हा. तोपर्यंत bye bye, take care, wish all the best, Jai Hind.